आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा महागाई भत्त्याच्या संदर्भातला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की एक सात दोन हजार चोवीस पासून केंद्र सरकारने तीन टक्के महागाई भत्त्यामध्ये वाढ केलेली आहे. अर्थात एक सात दोन हजार चोवीस पासून केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्के झाला आहे. या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय हा आपल्यासमोर आलेला आहे. यामध्ये सुद्धा एक सात दोन हजार चोवीस पासून त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुज्ञेय राहील असं म्हटलेलं आहे. अर्थात हा महागाई भत्ता कोणाचा वाढलेला आहे ते आज आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया सामान्य प्रशासन विभागाचा दिनांक पाच बारा दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय काय आहे. भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या क्रमांक एक ऑब्लिक पाच ऑब्लिक दोन हजार चोवीस ई दोन बी दिनांक एकवीस दहा दोन हजार चोवीसच्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या संदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेला तीन टक्के वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुज्ञेय राहील. सदरील पृष्ठांकन हे महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हे पृष्ठांकन डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा महत्त्वाचा निर्णय आहे.
हा जो निर्णय आहे तो महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहणार आहे. अर्थात महाराष्ट्र शासनाचे जे राज्य शासकीय कर्मचारी आहे, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहे, त्यांच्या संदर्भात हा शासन निर्णय नाही. महाराष्ट्र शासनाने सुद्धा याच पत्राच्या पार्श्वभूमीवर राज्य शासकीय कर्मचारी, अधिकारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचाच महागाई भत्ता लवकरात लवकर वाढवावा अशी नम्र विनंती आपण या व्हिडिओच्या निमित्तानं करूया. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.